राज्यातील बंजारा समाजाचे प्रलंबित प्रश्न सोडविण्यासाठी विधानसभा आणि संसदेत काँग्रेसच्या माध्यमातून आवाज उठवला जाईल असा विश्वास काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम यांनी व्यक्त केला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात महाविकास आघाडीचे सत्ता येईल असा विश्वास देखील आमदार कदम यांनी व्यक्त केला सांगलीच्या जत तालुक्यातील निगडी येथे पार पडलेल्या बंजारा समाजाच्या राज्यस्तरीय प्रसंगी ते बोलत होते या प्रसंगी खासदार विशाल पाटील बंजारा समाजाचे नेते व आमदार राजेश राठोड आमदार विक्रम सावंत यांच्यासह सा बंजारा समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता राजेश राठोड यांनी जी समाजाच्या वतीने जी मागणी केलेली आहे भविष्यात महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर तुमची भूमिका काँग्रेस पक्षाची काय असेल हे पहा की बंजारा समाज हा महाराष्ट्रातला एक अत्यंत महत्त्वाचा समाज आहे या समाजाचा प्रचंड कष्ट हे समाजाच्या झडणघडणीमध्ये असतात स्वर्गीय वसंतराव नायकांपासून या समाजाचं आणि महाराष्ट्राचं नेतृत्व केलं एक अत्यंत मोठं दूरदृष्टीचं नेतृत्व महाराष्ट्राला या समाजाच्या रूपाने मिळालं आणि म्हणून या ठिकाणी आज राजेश राठोड जे विधान परिषदेचे काँग्रेस पक्षाचे समाजाचं प्रतिनिधित्व करत आहेत ते बंजारा समाजाचे आमदार म्हणून काम करत आहेत महाराष्ट्रात आज त्यांनी ज्या काही भावना व्यक्त केलेल्या आहेत निश्चितपणे बंजारा समाजाला भविष्य काळात त्यांच्या समाजाचे प्रश्न सोडवण्याकरता महाराष्ट्र सरकार असेल महाराष्ट्र विधिमंडळ असेल आणि निश्चितपणे करेंद्र सर सांगली जिल्ह्याचे खासदार विशाल असतील आम्ही सगळेजण या ठिकाणी एक दिलाने एकमुखाने बंजारा समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू आणि त्या प्रश्न सोडवण्यासाठी जत तालुक्यातला बंजारा समाज असेल महाराष्ट्रातला असेल त्यांच्याबरोबर राहून आम्ही त्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम करू राहुल गांधी यांनी जनगणना केली पाहिजे हा संसदीय प्रश्न उभा केल्यानंतर संपूर्ण भाजप हा त्यांच्याकडे टीका करते कसं बघता या भाजपला दुसरा उद्योग काय टीका करण्याशिवाय आज आदरणीय राहुलजी गांधींचं जे एक अभ्यासू आक्रमक व्यक्तिमत्व जे त्यांना पाहायला मिळते त्यांना पचना दुसरी गोष्ट या ठिकाणी राहुलजींनी जी भारत जोडो यात्रा काढली संपूर्ण देशातल्या सर्व जाती धर्मातील तळातील लोकांना जे त्यांनी एकवटलं जे भावनिक नातं राहुलजींचं लोकांचे आता निर्माण झालेलं आहे ते त्यांना बघणार आणि म्हणून या ठिकाणी कुठल्याही दर्जेवर जाऊन आज राहुलजींवर टीका करतायत पण राहुल गांधी हे वाकणार नाहीत झुकणार नाहीत तुटणार नाहीत देशाच्या सर्वसामान्य लोकांसाठी सर्व जाती धर्मातील लोकांसाठी संविधानाच्या या ठिकाणी लढत तुमच्या सर्वांचा आवाज म्हणून मी संसदेत गेलो पण भाजपच्या लोकांचं राजकारण खूप घाणेरडं कारण तुमचा आवाज मांडत असताना माझा आवाज बसला आहे कारण तेथे ओरडल्याशिवाय मुद्दाच मांडू देत नाहीत पण रोज मिठाच्या गोलण्या कराव्या लागल्या तरी चालेल पण तुमचा आवाज लोकसभेत मांडू असं प्रतिपादन खासदार विशाल पाटील यांनी बंजारा समाजावर दिले तसेच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत दोन तृतीयांश काँग्रेस सरकार सत्तेत येईल असंही विशाल पाटील म्हणाले आज सांगली जिल्हा बंजारा समाजाच्या वतीनं माननीय आमदार विक्रमदादा सावंत यांच्या नेतृत्वाखाली तरुण रोहित राथोड यांनी या ठिकाणी एक मेळावा आयोजित केला या मेळाव्यासाठी खास करून काँग्रेस पक्षाचे विधान परिषदेचे सदस्य आमदार राजेशजी राठोड हे मार्गदर्शन करण्यासाठी आलेले सगळ्या समाजाच्या अडचणी त्यांचे प्रश्न हे आम्ही विश्वित साहेबांनी ऐकून घेतले प्रामुख्याने त्यांची मागणी की इतर राज्यात जो स्टेटस ह्या समाजाला आहे एकच भाषा जगभरात बोलतात मात्र एका राज्यातनं दुसऱ्या राज्यात जात असताना त्यांची जी कास्टची सर्टिफिकेट आहे की व्हॅलिडिटी आहे की वर्गीकरण आहे हे वेगळं होते कुठे एस सी आहेत कुठे एस टी आहेत महाराष्ट्रात माझं वी जे एन टी असल्यामुळे इतर समाजाबरोबर त्यांना तिथं स्पर्धा करावी लागते त्यांची मागणी त्यांनी राज्य शासनाकडे करायचं ठरवलं विक्रमदादा पुढाकार घेत आहेत विक्रमदादांबरोबर विश्वित कदम पुढाकार घेत आहेत आणि ते झाल्यावर ही जे केंद्राकडील ते पाठपुरवठा निश्चितपणे आम्ही त्याच्या बाबतीत करणार आहे आणि या समाजाला संपूर्ण सहकार्य आमचं असणार हे आम्ही आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे फक्त विरोधकांचा आवाज दाबत नाही आहे हा सामान्यांचा आवाज दाबायचा प्रयत्न करतो राहुल गांधी स्वतःसाठी आरक्षण मागत नाही तर राहुल गांधी का जाती जनगणना मान मागतात सेन्सेस आता लांबलेला आहे जनगणना होताना ती जातीनिहाय व्हावी हा ठराव करावा ही मागणी जर राहुल गांधींनी केली तर भाजपचं ह्यातनं राजकारण दिसून येते विरोध करायचं काही कारण नव्हता जनगणना जातीनिहाय झाली तर एक माहिती सेन्सेस आहे त्यातनं पुढे काय करायचं नंतरचा विषय आहे पण राहुल गांधींनी जे निर्णय घेतलेला आहे की जितनी आबादी उतना हक ज्याची जेवढी संख्या आहे त्या पद्धतीने त्याला अधिकार मिळाला पाहिजे हा जो रेटा राहुल गांधींनी केला आहे त्या रेट्यामुळे भाजपवाल्यांची पायाखालची पाळू वाळू बस घसरलेली आहे आणि म्हणून खालच्या पातळीवर जाऊन स्थर सोडून त्यांनी टीका केली दुर्दैव आहे पण लोका लोकशून्य आहेत आणि लोकं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत भाजप पक्षाला धडा शिकवतील भारत देशामध्ये बंजारा समाज हा अनेक राज्यामध्ये आहे आणि मोठ्या संख्येत आहे संपूर्ण देशामध्ये एकच बोलीभाषा एकच चालरीत एकच संस्कृती एकच पेहराव एकच पोशाख आणि एकच खानपान पद्धत आहे तरीसुद्धा भारताच्या प्रत्येक राज्यामध्ये बंजारा समाज हा वेगवेगळ्या संवर्गामध्ये आरक्षणामध्ये आहे जास्तीत जास्त तेलंगणा आंध्र प्रदेश ओरिसा आणि काही राज्यांमध्ये जास्त संख्येमध्ये आदिवासी संवर्गामध्ये बंजारा समाज आहे काही राज्यांमध्ये कर्नाटक दिल्ली आणि हरियाणासारख्या काही राज्यांमध्ये सी संवर्गामध्ये हा समाज आहे बंजारा समाजाची मागणी आहे की संपूर्ण देशामध्ये वन नेशन वन कॅटेगरीच्या अंतर्गत आदिवासी संवर्गामध्ये बंजारा समाजाचा समावेश झालाच पाहिजे अनेक वर्षापासूनची ही मागणी आम्ही या ठिकाणी मांडत आहोत आणि आम्ही या ठिकाणी आज आप असा विश्वास व्यक्त करतो की येणारं सरकार हे काँग्रेस धारेचं सरकार असेल आणि काँग्रेसचं सरकार आल्याबरोबर महाराष्ट्र राज्य सरकारकडनं बंजारा समाजाला आदिवासी संवर्गामध्ये समाविष्ट करण्याची शिफारस केंद्राकडे करण्यात येईल ही विनंती मी काँग्रेसच्या सर्व राज्यांच्या नेत्यांकडे मांडत आहे आणि कदम साहेबांनी इतर सर्व नेते याबाबतीत आम्हाला सहकार्य करत आहेत